हाय सगळ्यांना शुभ सकाळ. तर झाली मस्तपैकी आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झालो आणि चला म्हणलं व्हिडिओला सुरुवात. आणि आज मित्रांनो काय आहे? आज आहे बायको डे. तर बायको डेच्या आधी अगं गुलाब डे, रोज डे, सगळं डे असतं, तसं आज बायको डे.
कसला बायको डे? काहीतरीच बोलायचं बघ नुसतं.
मग आज बायकोला बायकोच्या डेच्या शुभेच्छा तर असू द्या. तर एक बायकोला शुभेच्छा द्यावा म्हणलं व्हिडिओ मार्फत. आणि तुम्ही पण सगळ्यांनी आपापल्या बायकांना शुभेच्छा द्या बायको डेच्या.
बायको डे वाईफ डे असतो का बायको डे?
कोणता डे?
वाईफ डे, बायको डे. बरं सरा तिकडं पॅन्टील हे लागल,
अगं वाईफ डे, ती इंग्रजांचा डे आला वाईफ डे.
पीठ लागल, सरा तिकडे.
आणि बायको डे हा आमच्यासारख्या गावठी लोकांचा आला बायको डे, बरोबर ना मित्रांनो? काय चुकत असलं तर मला सांगा. तर असू द्या, कसं डेच्या शुभेच्छा देणं पण गरजेचं असतं. आणि बघू आज कणिक मिळते. अश्विनी ये चेन लावू. ए ओ my God sweet girl, एकच मिनिट हा. कसं चिवडमध्ये आलं तर काय म्हणते मग बायको डे आज काय स्पेशल?
तुम्ही दिलं तर स्पेशल, नाही तर कशाचं डोंबल्याचं स्पेशल आहे का?
<laughs> कसं बोलली काय बोलली एखादं प्रेमाने विचारताय मित्रांनो.
बरोबर बोलली की आता काय.
आज बायको डे म्हणजे काय स्पेशल डे आहे? बायको डे म्हणजे कसं बायकोने आज नवऱ्याला चांगलं चांगलं करून घालणे, याला बायको डे मध्ये.
हम्म आणि रोज कोण गावातली येऊन ती करतात काय?
तसं नाही ग, तू तू तुझ्या हातचं खायचंय मला काहीतरी आज स्पेशल.
उलट नवऱ्याने बायकोला स्पेशल म्हणजे काहीतरी आठवणीत राहायसारखं दिलं पाहिजे, हाय का नाही?
हा मी काय म्हणलं, मस्तपैकी बाहेर चूल घाल, चुलीवलं मटण बिटन करून खाव, भाकरी चुलीवल्या करून कडक कडक तसल्या एकदम हॉटेलमध्ये कशा असतात एकदम कडक तसल्या भाकरी करून खाव, चूल घाल म्हणलं.
हम्म.
काय रोज त्या गॅसवर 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 म्हणलं.
करते पण ती काळी भांडी कुणी घासायची असं होते. मग मला तसली मातीची भांडी आणून द्याल का?
हा देईन, पण आता सध्या तू काय कर, आधी चूल घाल, मग मातीची भांडी आणून देणार.
तसलं ती गोल ते डेरक देणार का सांगा?
हा देरक देरक हो देणार तुला आणून.
कधी आणणार?
हा हा पंधरा दिवसाच्यात आणणार.
कधी आणणार?
हा
हा मग पंधरा दिवसांनी चूल घालणार.
आगे घाल चूल.
नाही,
मित्रांनो कसं आपण गावाकडली माणसं गॅसवर स्वयंपाक करणं शोभत नाही, म्हणून हिला काय म्हणलं करत जा चुलीवर मस्तपैकी खात जाऊ आपण. हा
थंडी वाजती, शेकायला काहीच नाही म्हणून म्हणताय तुम्ही.
तसं नाही ग, पण कर तू तुझ्या शेजारी असं तू भाकरी करत असताना मी बसत जाईन संध्याकाळनं मस्तपैकी आपण गुढी गुलाबीनी मस्तपैकी भाकरी कालवण करू.
हा ना, हा ना, हा ना.
हा काय चुकीचं आहे का मित्रांनो? बरोबर आहे का नाही? गावाकडलं कसं असतं, असं चूल घालून मस्तपैकी बाहेर पटांगणात, तिथं पटांगणात घाल म्हणलं, सकाळनं नका स्वयंपाक करू पण संध्याकाळनं तरी कर रोजचा एक टायमाचा.
बर, कुठं घालू मला जागा ही सांगून दे. पण मग मी विटा मांडणार, मी चूल नाही घालणार, मग चूल येत नाही.
अरे चूल कर मस्तपैकी, एक काम कर चिकूल आण आज.
नाही बाबा.
ऐक की बरं मी काय म्हणतो ऐक, तू काय करू नका,
हा चिखल कुठं आणू?
तिथं माती आहे तांबडी, तिथली मातीची तीन घमेले आणून ठेवू फक्त, तेवढंच काम कर, मी चूल घालतो संध्याकाळी.
हम्म. हम्म.
हा मग तर झालं.
जा
आणि सारवून घ्यायला मी सारवतो की
सारवाय नाही येत तिकडे.
मला अगं मी हे ऐक की तू काय कर, हे घेऊन ये.
मी काहीच करणार नाही मग बसा तिकडे. नाही काय करणार.
मी काय म्हणतो ऐक की तू शान घेऊन ये, मी सारवतो ते ते अगं सारवायचं खूप छान असतं ती. मित्रांनो सारवायची रेसिपी आणि आमच्या आईला विचारा. मी आई घरी नसली ना, आमचं घर जुनं घर उकारलेलं असायचं, मी सारवून घ्यायचो. मी किती वेळा तरी घेतलंय आमच्या आईला इसरा. लय लय भारी त्या शेणाचा वास खरंच खूप छान असतो, सुंदर असतो. ते तुम्हाला कसं तरी वाटत असेल पण मला खूप छान आहे. कसं शेवटी मी गुराकल्ला माणूस, गावठी माणूस, रानटी माणूस. मग हिला काय, हे कसं माहिती का, चांगल्या चांगल्या घरात शिकलेली, हिने कवा शेण उचललेलं नाही काय नाही.
अहो तसं नाही हो. हो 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 हो.
हा त्याच्यामुळे हिला कसं,
लग्न झाल्यावर किती वर्ष शान काढले, काहीतरी खोटं बोलायचं ग.
हा मग मग
लग्न झाल्यावर गुराकडेच होता की तुम्ही तुम्ही म्हणजे आणायला मी शान काढायला होते की.
हा मग मी काय सांगतोय, मग सारवायला काय अडचण आहे? मी सारवतो म्हणलं ना.
सारवायचं नाही बाबा.
बरं मी ऐक की एकदम छान करणार तुझे.
तिथं मी कच ही टाकून हे करते मस्त तिथं.
ऐक की कस बीस काय नको, मी सांगेन तसं कर, माझं ऐकत जा, माझं ऐकत जा, ऐकत जा, आजच्या दिवस ऐक माझं.
नाही बाबा,
आणि नंतर तुला वाटलं ना हे सारवलेलं खूप चुकीचं आहे नको, तर तू काय कर, त्याच्यावर कच आणून टाक, उकलून टाक टिकाऊ घेऊन. तर असू दे मित्रांनो, ह्या गोष्टी सकाळ सकाळच्या गप्पा म्हणजे कसं तिला समजून सांगायला लागतं, तिच्या उशिरा डोक्यात बसतं.
नका सांगू मला. उशीर डोक्यात बसत माझी.
हम्म. तिच्या लगेच कोणतीही गोष्ट डोक्यात बसत नाही, उशिरा डोक्यात बसते.
शपथ.
तिला लय समजून सांगायला लागतं, हे चुकीचं आहे, हे बरोबर आहे.
शपथ.
त्याच्यानंतर मग तिला डोक्यात बसतं. पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली असती काय काय वेळेस. पण असू दे, आता वेळ निघून गेलेली नाही. लवकरच मी तिला समजून सांगितलं आणि तिला कळालं चूल घातली पाहिजे, चुलीत स्वयंपाक केला पाहिजे आणि सारवून घेतलं पाहिजे. समजलं ना तुला? तू हुशार आहे ना?
नो.
हा मी नाही म्हटलं हिला उशिरा उशिरा डोक्यात येतं, पण येतं संध्याकाळपर्यंत का ह्या गोष्टी विचार करेल ती. हा, सगळं आणून ठेवू, संध्याकाळी रेसिपी करतो मी. काय
कसली रेसिपी?
चुलीवर स्वयंपाक करायचा आहे मला, मला रोज चुलीवर घाल.
मला मातीचे भांडे आणून द्या, मग मी मग मी सगळं करणार.
आधी तू आणून तुला चल आजच. बरं करणार का नाही सांग?
करणार हा, मातीचे भांडे आणा.
हा आजच आजच मातीचे भांडे. पाय मोरकर म्हणल्या पैंजण कसलं आणलं, सोन्याचं आणलं का चांदीचं आणलं?
फक्त एक अं, काय म्हणतात ते, तीनच भांडे आणायच्यात तुम्हाला ते मातीची.
अगं पण इथं मिळत नाहीत ना, मूर्खवानी करते तू.
कोण म्हणलं मिळत नाहीत?
कुठे मिळतात? सकाळ सकाळ डोकं खाते, एक कर म्हणलं एक करायचं.
मग बारामतीतली अख्खी गल्ली बोळ माहितीये की तुम्हाला, काय पण खोटं बोलता उगं.
ऐकत जावं माणसाचं चांगले गाणे.
गुगलला सर्च करू का? <laughs> कुठं मिळते सांगते तुम्हाला मी फोन करून अर्ध्या तासात.
हा सांग लगेच. हा हा घेऊन येतो.
या एक पण घेऊन यायचं तुम्हाला संध्याकाळ, त्याशिवाय व्हिडिओ येणार नाही, भांड्याचाच व्हिडिओ येणार.
हा हा हम्म. चूल नका घातलेली नसू नाही.
मी ती इटा मांडणार लगेच तुम्हाला मी हे करून देणार.
हा नाही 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 चूलच नका घालू तू, चांगली टकाटक नको करू. ती भांडी तिथंच फोडणार, तिथंच आपटणार भांडी ती.
मला चूल येत नाही,
हा हा मग मी सांगतोय काय, आईला घेऊन ये, तुझ्या आईला, मग तुझ्या बहिणीला घेऊन ये.
मला येत नाही हो चूल. अहो आत्या निघाल्या रानात. काय बोलला तिथं माझ्यापेक्षाही.
अहो म्हणजे रेशमोनी तुम्ही अडाणी या. बरं ठीक आहे, असू द्या त्या गोष्टीवर.
अगं काय झालं?
हा ये ये इकडे ये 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 की ये.
काय पाणी न्यायचंय का? कर ना.
माझं मोठं पिल्लू रडतंय मित्रांनो सकाळ आणि रडतंय म्हणजे सकाळी माझ्यावर रागावली, मला खवळत होती.
नाही
तिची रात्री झोप झाली नाही मित्रांनो माझ्यामुळं, तिची झोप माझ्यामुळं नाही झाली.
फॅन नाही लावला.
नाही,
थांब थांब, कुणामुळं नाही तुझी झोप झाली? इकडे ये.
तुमच्यामुळं तुमच्यामुळं
हा कुणामुळं नाही तुझी झोप झाली का? मी काय केलं?
फॅनच लावला नाही.
<laughs> इकडे ये की. ती तिचं काय म्हणणं येतंय, पप्पा फॅन लावा, फॅन लावून झोपू. अहो हे तर मी उकाडतंय, मला गार लागतंय, चिवूला गार लागतंय आणि हिला फॅनची सवय आहे.
गार लागत होतं का गरम होत होतं?
मग तुला काय म्हणलं? अगं तुला काय म्हणलं, वसरीला जाऊन झोप, ही तर वसरीला येऊन झोप. हम्म
तुम्ही इथं
फॅनच लावा, फॅनच लावा. तिला काय आहे, फॅनची हवा नाही लागत पण फॅनचा आवाज लागतो.
आवाज नाही हवा पण लागते मला.
बरं आज आज लावायचा तसं.
हम्म.
मग रात्रीच मला म्हणायचं पप्पा मला झोप मला झोपच ये नाही, मी लगेच झोपलो.
अयो मी तर म्हणलेली की
मग तुला माहिती आहे ना मला पडस तर झोप लागते कामाने, लागते ना?
हो
हां तर असू द्या. हिला कसं फॅनशिवाय हवा असला फॅन आहे, इतका हवा मारतो वरचा वय.
हे नाही वरचा हम्म.
बरं ठीक आहे, आज लावायचा ना,
छोटावाला हो लावायचंय मला.
आज लावायचा वय. चला तर झालं सगळ्यांचं व्यवस्थित उरकलं. तर ह्या गोष्टीवर आता मी निघतो आणि सगळ्यांना बाय.
दमधीरच नाही कुठल्या गोष्टीचा. एकदा भाजी हो का, भाजी झालीच आहे आता, फ्लावरची भाजी केली आहे आणि इकडे चपाती लाटायला चालू केले. तर बघूया येते का चपाती आपण.
का गं मी पुण्याला कामाला होतो का नाही पुण्याला, तर पायी पायी नेहमी चपात्या करून खायचो.
हम्म. हम्म.
तुला वाटत असेल की तुलाच लय चपात्या येतात, पण आम्हाला पण येतात, लक्षात ठेव.
बर.
लय हे करत जाऊ नको. मित्रांनो ह्याच्यापेक्षा भारी गोल चपाती करणार, त्यात काय असतं? तिला काय जादू मंत्र बोलायचा असतो काय? व्हायची वेळ हा उरक म्हणतोय सकाळ सकाळ स्वयंपाक तो उरक नाही मायला.
मग काय करते मी?
तू कालवण कर, कालवण तुझं जरूर जाईल.
भाजी झाली माझी.
मला उरकायचंय, लवकर जायचंय आज.
बर. चिटकल झाली चपाती, उलटी पलटी करा.
ती माझा मी करतो, ठरवतो.
अयो <laughs> कोणा कोणाचं असं सुगरण नवरं आहे तर सांगा बरं. <laughs> इतकं का वाकलाय खाली?
चपाती गोल यायची नाही ग, पुन्हा तू म्हणशील काय करलाय भारताचा नकाशा.
मला नाव ठेवतात. आज बघू आपण कशाचा ना कशा बनवताय तुम्ही.
काय लय भारी गोल चपाती करणार, कोणाच्या स्वतः अशी नसून.
वाकलाय का तुम्ही पण?
पिठावा की वर त्याला.
तिकडून ती चिवी.
चिव येते का नाही पप्पाला चपाती?
हा.
हा
भाकरी सुद्धा येते.
हो काय जवळ ना लावते हो का चपाती.
तू दोन मिनिटं थांब,
किचनवर राडा करून ठेवू नका.
मला चपाती येत नाही असं होईल का?
आणि ये चपाती बघाय. अनुष्का पण पडत.
हसू नका रे चालेल नो.
पाकिस्तान का भारत.
मी थांब की पाकिस्तान का भारतात दोन मिनिटं लागा तुम्हाला का दमच नाही लागा. त्याचा आकार वाकार आहे का नाही काय? त्याला आकार सगळ्यात शेवट येतो. आतापर्यंत तुमच्यामुळे दहा चपात्या झाल्या असते करून.
अगं बाय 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 बाय.
अगं बाई.
पोटपोटच फिरवायला लागला आता तर. आता बघ कशी कापतात. ताटली टाका.
ताटली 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 ताटली.
तुम्ही लागा मला जाड मी समजता लागा.
अगं ते थोडीशी मोठी आहे.
नाही थोडीवर घ्या की.
आई.
जाप ना झाला तुमचा सगळ्यांचा. मला नाही जेवायचं.
काय झालं? ओय. बर मी लाटते.
काय मी लागते लागा, माझा मूड ऑफ केला लागा तुम्ही सगळेजण लागा माकडाव आणि माझ्याकडे बघताय लागा.
मी बघा कशी एका मिनिटात लाटते. चला मी कशी लाटते बघा.
मला खरोखर चपाती ती करायला, तुला काय सांगू?
बर चला मी किती मिनिटात लाटते बघू.
कर तू कर काय. हा मी किती मिनिटात लावते ग बस, मला नाही काढायचा व्हिडिओ व्हिडिओ
चला सरायची वेळ बाजूला. आता काही सुगरण आली.
माझी पण गोल गोल आली आणि लवकर झालेली नाही ग.
अ झाली चपाती.
तुझी प्रॅक्टिस असते ना दररोज.
दोन मिनिटाच्या चपाती.
द्या लवकर.
हम्म. काय नाही तर बाय सगळ्यांना.
बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा.
हं.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ.
शुभ सकाळ, बाय.
Bye bye.